गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरास आता आषाढी महायात्रेचे वेध लागले असून येथे येणाऱ्या भाविकांना आवश्यक सुविधा पुरवण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा देखील कामाला लागली आहे. पंढरपूर शहरात आवश्यक असलेले रस्ते दुरुस्ती, विविध भौतिक कामे करण्यासाठी पंढरपूर नगरपालिकेसह जिल्हा नियोजन मंडळाच्या निधीतून तसेच जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून प्रतिवर्षी शहरात विविध कामे केली जातात. चंद्रभागा नदीवरील सर्वात पहिला पूल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ब्रिटिशकालीन दगडी पुलाचं एक वारसा म्हणून जतन संवर्धन व्हावं अशी मागणी सातत्याने केली जात आहे. सदरचा जुन्या दगडी पूल शेजारीच आता मोठा पूल झाला असला तरीही यात्रा कालावधीत चंद्रभागा नदीच्या पहिल्या तीरावर पासष्ट एकर परिसरात तसेच शेकडो मठांमधून वास्तव्यास असणारे हजारो भाविक या जुन्या दगडी पुलावरूनही शहरात ये जा करीत असल्याचं दिसून आलं आहे. तसेच एरवीही या पुलावरून देखील वाहतूक सुरू असते. यात्रा कालावधीत या पुलावर मोठ्या प्रमाणात भाविकांची असणारी वर्दळ पाहता या जुन्या दगडी पुलाची तातडीने डागडुजी करावी. तसेच पुलावरील दगडी स्टोन गार्डन निघून पडले आहेत. वारी काळात या ठिकाणी तात्पुरते बास वासे बांबू साहित्य वापरून बॅरिकेटिंग केले जाते, मात्र ते तकलादू असते. त्याऐवजी कायमस्वरूपी लोखंडी बॅरिकेड्स लावण्यात यावेत आणि भाविकांच्या सुरक्षेची काळजी घ्यावी. तसेच हा शंभर वर्षे कालावधी झालेला दगडी दगडी पूल वारसा म्हणून चांगल्या प्रकारे डागडुजी करून वापरला जावा अशी मागणी भक्त पुंडलिक देवस्थान ट्रस्ट तसेच होडी चालक मालक संघटनेकडून करण्यात आली आहे.
सतीश नेतराव, भक्त पुंडलिक देवस्थान ट्रस्ट विश्वस्त व होडी चालक मालक संघटना अध्यक्ष. आता आपण जो उभा राहिलो ही जुना दगडी पूल आहे. हा पंढरपूरला जोडणारा प्रथम पूल आहे आणि पली नदीच्या पलीकडल्या बाजूला पासष्ट एकर परिसर शेगाव तुम्हाला या भागामध्ये भरपूर मठ व येणारा भाविक, लाखो भाविक ह्या जुन्या दगडी पुलावरून जातात. ह्या ज जुन जुन्या दगडी पुलाला एक बॅरिगेटिंग चांगल्या पद्धतीत झालं पाहिजे, जेणेकरून भाविक भक्तांना कुठल्याही प्रकारचा धोका झाला न पाहिजे. चंद्रभागेच्या पात्रामध्ये मोठमोठे खड्डे आहेत वाळूचे. एखादा भाविक जर पाण्यामध्ये वयस्कर पडला तर तो पाण्यामध्ये मृत्यूच पावणार आहे. जसं ह्या नवीन फुलाला बॅरिगेटिंग लोखंडी बॅरिगेटिंग झाले त्या पद्धतीत चांगल्या प्र प्रकारे जुन्या दगडी फुलाला सुद्धा बॅरिगेटिंग चांगल्या प्रकारे व्हावं ही भक्त पुंडलिक देवस्थान ट्रस्टच्या वतीने व होडी चालक मालक संघटनेच्या वतीने मागणी करीत आहोत व येणाऱ्या भाविक भक्तांच्या सुरक्षेचा विचार करून प्रशासनाने लवकरात लवकर बॅरिगेटिंगचे काम चालू करावे व फुलाला जी जुन जुने दगडे ही आहे ती कटडे ती पूर्णतः निघलेले आहेत, याची दुरुस्ती करून बॅरिगेटिंग नवीन पद्धतीने चांगल्या प्रकारे करावं, जेणेकरून भाविकांना सुरक्षता लाभेल याची दक्षता घेऊ घेण्यात यावी ही प्रशासनाला आम्ही विनंती करीत आहोत.